नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आज पण माझ्याकडे दहा पेशंट येतात, तर त्याच्यापैकी नऊ पेशंट जे हायजीन प्रॉ प्रॉपर ठेवायला पाहिजे ते ठेवताना दिसून येत नाही. त्यांनी प्युबिक हेअर्स केव्हा काढलेले नसतात. त्यांनी जे समोरची जी आपल्या इंद्रियाची कात्री मागं घेऊन त्याला चांगलं रोज सकाळ संध्याकाळ क्लीन ठेवायला पाहिजे ते पण करताना आढळून येत नाही. उगीच त्याचा दुर्गंधी येते, तिथं फंगल इन्फेक्शन होतात, तिथं व्हायरल इन्फेक्शन होतात, जेनाटल वाट होतात, हर्पीससारखे आजार होतात आणि शेवटी कुठं न कुठं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये ते आपल्या पार्टनरला पण इन्फेक्शन देतात. तर मित्रांनो, लैंगिक आयुष्यामध्ये लैंगिक हायजीन, लैंगिक स्वच्छता हा पण एक महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच टॉपिकविषयी आज आपण बोलतो आहे. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्याला तुम्ही प्युबिक हेअरचं क्लीन करणं अत्यंत गरजेचं आहे. डेली तुमची स्किन पाठीमागं घेऊन त्याला डेली साबणाने, डेटॉल साबणाने क्लीन करून त्याला चांगलं टॉवेलनी सोक करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इवन लैंगिक आयुष्य चांगलं जगायचं असेल तर सेक्स करण्याच्या अगोदर तुम्हाला चांगलं प्रॉपरली ब्रश करणं अत्यंत गरजेचं आहे किंवा लिस्ट्रीनसारखं माउथ गार्गलिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. पर्टिक्युलर ज्यांना स्मोकिंगची सवय असेल, दारूची सवय असेल त्यांनी तर हे लक्षातच ठेवायला पाहिजे, नाहीतर आपल्या पार्टनरला वास आला तर तिला तिचा जो मूड असतो तो मूड निघून जातो. त्याच्यानंतर जांघेतले केस काढा. आपल्या छातीवर किंवा पाठीवर कुठे जास्त केस असतील तर आपल्या झिरो मशीननं तुम्ही ते केव्हाही काढू शकता, ते पण जास्त वाढलेले नसावे असं मला तरी वाटतं. आणि मित्रांनो, जसं की नखं आहेत, नखं पण नेहमी काढायला पाहिजे, हाताचे असो किंवा पायाचे असो, कारण की जेव्हा आपण किसिंग करतो किंवा आपण बॉलिंग करतो कुठं नखं लागले नाही पाहिजे, किंवा आपण फिंगरिंग करतो तेव्हा कुठेतरी नखाने आपल्या योनिमार्गाला इन काही इजा झाली नाही पाहिजे, हे पण तुम्हाला ठेवणं लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. पण या छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, ज्या लैंगिक आयुष्यामध्ये त्याला खूप महत्त्व आहे, पण तुम्ही याला महत्त्व न देता तुम्ही वेगळ्या औषधींना आणि भोंदू डॉक्टरांना यांना जास्त महत्त्व देता, हे मला बिलकुल पटत नाही. जर तुम्हाला लैंगिक आयुष्य चांगलं ठेवायचं असेल तर लैंगिक स्वच्छता चांगली ठेवणं अत्यंत गरजेचे असते. इव्हन स्त्रियांनी पण त्यांना जर पांढरा पदर जात असेल, व्हाईट डिस्चार्ज जात असेल किंवा काही त्यांना पेन होत असेल किंवा त्यांना इचिंग होत असेल तर डेफिनेटली कोणत्याही स्त्री डॉक्टरांकडे जाऊन त्यांनी त्यांची ट्रीटमेंट करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की लैंगिक आजार जे असतात हे आपण आपल्या पार्टनरला पण देऊ शकतो किंवा आपण पार्टनर पार्टनरकडून घेऊ पण शकतो. म्हणून दोघांनी पण जर चांगलं हायजीन मेंटेन ठेवलं तर कमीत कमी लैंगिक आजारापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.